नमस्कार मित्रांनो, प्रत्येकासाठी आवश्यक असतं आरोग्य. अहो म्हणतात ना, हेल्थ is wealth, आरोग्य हीच खरी संपत्ती. आरोग्य आपलं असतं, पण आपल्या आरोग्याची काळजी घेत असतात आरोग्यसेवक, आरोग्यसेविका. प्रसंगी आपलं आरोग्य धोक्यात घालून ते आपली काळजी घेत असतात, पण त्यांची काळजी कोण घेतो? आरोग्यसेवा बजावताना या आरोग्य कर्मचाऱ्यांच्या भोवती अनेक अडचणींचा विळखा असतो, त्याकडे सहसा कोणी पाहत नाही. सरकारचं तर सोडा, सरकार सरकार असतं. अशा वेळी संघटनाच त्यांचा आवाज बनत असतात. महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद आरोग्य सेवा कर्मचारी संघटनेच्या केंद्रीय कार्यकारिणी अध्यक्षपदी शिवराज तथा महेश जाधव यांची पुन्हा एकदा निवड झाली आहे, फेर निवड झाली आहे. आज आपण त्यांच्याशीच बोलणार आहोत. शिवराज जाधव साहेब, आरोग्यसेवा कर्मचारी वृंदांनी पुन्हा एकदा आपल्यावर विश्वास ठेवला आणि पुन्हा एकदा अध्यक्षपदी आपली फेर निवड केली आहे. आपलं अभिनंदन. काय नेमक्या काय समस्या आहेत आरोग्य सेवा बजावणाऱ्या या तुमच्या सहकाऱ्यांच्या, एकदा जरा सविस्तर सांगा.
नमस्कार गोडगे साहेब, शोध न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून आपण आमच्या महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद आरोग्य सेवा कर्मचारी संघटनेच्या कामाची दखल घेऊन आणि माझी पुनश्च अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल तुम्ही माझं अभिनंदन केलं आणि आमच्या संघटनेचा विचार, आमच्या संघटनेचा उद्देश हे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून प्रशासन, शासन, जनता जनार्दन आणि आमच्या तळागाळात काम करणाऱ्या ग्रामीण भागातील जिल्हा परिषद पुरुष व महिला आरोग्य कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा आपण निश्चित एक स्तुत्य उपक्रम करत आहात. त्याबद्दल मी खरोखर आपल्याला मनपूर्वक सुरुवातीला धन्यवाद देतो. महाराष्ट्र राज्यामध्ये जिल्हा परिषदच्या द्वारे काम करणारे ग्रामीण भागात उपकेंद्र आणि प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर काम करणारे जवळजवळ सुमारे 50,000 पद आहेत. आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सहाय्यिका आणि आरोग्य पर्यवेक्षक आणि यांना मदत करणारा अर्धवेळ स्त्री परिचर. आणि ह्या संवर्गाच्या माध्यमातून गेल्या 1985-86पासून अनेक रोगाचं दूरीकरण, अनेक रोगाचं निर्मूलन हे ह्या संवर्गाने केलेलं आहे. प्रामुख्याने ही या पॅरामेडिकल संवर्गाच्या माध्यमातून शासनाने ग्रामीण भागातील सर्व रोगांचं त्या ठिकाणी प्रतिबंधात्मक आरोग्यसेवा आणि उपचारात्मक आरोग्यसेवा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि प्रतिबंधात्मक म्हणजे काय की रोग होऊच नये ही काळजी घेण्याचा प्रयत्न, त्यासाठी हे आमचा संवर्ग काम करत आहोत काय. आणि हा संवर्ग काम करत असताना ही मल्टीपर्पज हेल्थ सर्व्हिस बजावत असताना त्या गेल्या एक 5-25 वर्षाचा आढावा घेतला तर अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत आणि त्या समस्या आपल्या माध्यमातून मी प्रशासनापर्यंत आणि आपल्या सगळ्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. प्रथम आमच्या समस्या आहेत की आमच्या जे पदं आहेत सध्या ती पदं पूर्ण भरलेली नाही आहेत, एक भाग. दुसरा भाग आपण आता सविस्तर पुढे बोलणारच आहोत की दुसरा भाग असा की आमचं वेतन वेळेवर होत नाही आहे. काय तिसरा भाग असा आहे की आमच्या संवर्गावर शासनाने इतर काही संवर्ग म्हणजे कंत्राटी संवर्ग, आउटसोर्सिंग च्या माध्यमातून आणि कंत्राटी च्या माध्यमातून या पदांचं मानसिक खच्चीकरण म्हणजे रेग्युलर पदाचं मानसिक खच्चीकरण आणि त्याच्यावर अतिक्रमण करण्याचा प्रयत्न होतोय असं आमची धारणा होत आहे. हा एक भाग झाला. दुसरा भाग मेडिकल जो संवर्ग आहे हा पण पॅरामेडिकल संवर्गाची नेहमी कोंडी करतो आणि त्याचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न करतो. या अनुषंगाने सुद्धा आपल्याला बोलायचं आहे. त्याचप्रमाणे आमच्या काही संवर्गाच्या वेतन त्रुटीच्या समस्या आहेत, तसेच काही संवर्गाचे पदनिर्मिती आणखी झाली पाहिजे. आपण या मुलाखतीच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी आपल्यासमोर निश्चित मांडणार आहोत. यथावकाश आपण सर्व बाबी आपल्या माध्यमातून बोलूयात.
आरोग्य सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या बऱ्याच वेदना असल्याचं तुमच्या बोलण्यावरून दिसतंय. अहो, निदान वेतन तरी वेळेवर आणि व्यवस्थित मिळते की नाही?
हो सर, वेतनाच्या आमच्या समस्या अशा आहेत की आमचा जो संवर्ग आहे तो शासनाकडे तांत्रिक आणि जोखमीचा संवर्ग हा संबोधला जातो. काय याच्यामध्ये वेतनाच्या जर बघितलं तर एक रोजची दैनंदिन समस्या एक आहे आणि एक दीर्घकालीन समस्या आहे. रोजची दैनंदिन समस्या अशी की दर महिन्याला आमचं वेतन वेळेवर होत नाही. हे पुरुष व महिला आरोग्य कर्मचारी ग्रामीण भागात 24/7 खाली 24 तास काम करतात. त्या उपकेंद्राच्या ठिकाणी, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या ठिकाणी काम राहून काम करतात आणि हे काम जोखमीच आहे. म्हणजे साथीच्या रोगात काम करणं, गरोदर महिलांच्या सेवा देणं, माता बालकांच्या सेवा देणं, हे सगळं काम करत असताना अत्यंत जोखीम पत्करून काम करतात. परंतु हे काम करत असताना आणि इतर कोणतंही उत्पन्नाचं साधन नसताना त्यांचं वेतन वेळेवर होणं आवश्यक आहे. पण वेतन कधीही वेळेवर होत नाही. दर महिन्याला वेतन तर एक 5 तारखेच्या आत व्हावं असा शासन आदेश आहे, परंतु तसं होत नाही साहेब. आमचं वेतन 2-2, 3-3 महिने लांबत आहे आणि हे 2-2, 3-3 महिने लांबल्यानंतर कर्मचाऱ्यांना उपासमारीची वेळ येते, एक भाग. दुसरा भाग, कर्मचाऱ्यांनी मुलांच्या शिक्षणाकरता शैक्षणिक कर्ज, घरबांधणीकरता गृहकर्ज, दैनंदिन काही कामकाजाकरता दवाखान्याकरता कर्ज काढलेले असतात, त्यांचे हप्ते वेळेवर जात नाहीत, चेक बाउन्स होतात, तो दंड लागतो आणि याच्यामुळे प्रचंड त्या ठिकाणी मानसिक ताण होतो आणि असा मानसिक ताण निर्माण झाल्याने तो त्याच्या कुटुंबाला व्यवस्थित न्याय देऊ शकत नाही आणि दैनंदिन कामकाजावर सुद्धा विपरीत परिणाम होण्याची शक्यता निर्माण होते आणि यामुळं पर्यायाने आरोग्य सेवेचंच नुकसान होत आहे. आणि वेतन वेळेवर न व्हायला कारण काय आहे, तर याच्या बाबतीत प्रशासकीय शिथिलता हे कारण आहे. म्हणजे आमचे बिलं वेळेत व्हायला पाहिजेत, त्याच्यानंतर अनुदान वेळेवर आलं पाहिजे आणि या बाबी क्लेरिकल मंडळी आणि यांच्यावर नियंत्रण असणारे अधिकारी वर्ग यांच्याकडून यथोचित किंवा योग्य पद्धतीने होत नाहीत आणि त्यामुळं प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावरून जिल्हा स्तरावर, जिल्हा स्तरावरून विभाग स्तरावर, विभाग स्तरावरून राज्य स्तरावर वेळेवर मागण्या जात नाहीत, अनुदानाच्या वेळेवर बिलं फॉरवर्ड होत नाहीत आणि अनुदान जरी वेळेवर आलं तरी त्यानंतर ज्या कारवाई तात्काळ करण्याच्या गरजेच्या असतात त्या कारवाया होत नाहीत आणि त्यामुळं आमच्या वेतनाला दिरंगाई होते आणि दिरंगाई झाल्यामुळं कर्मचाऱ्यांवर प्रचंड ताण येतोय आणि तो दैनंदिन जीवनामध्ये हातबल झाल्याची अवस्था त्या ठिकाणी निर्माण होत आहे. आता रिक्त पदाचं जर बघितलं साहेब, आमची जवळजवळ 18,000 उपकेंद्र आहेत आणि जवळजवळ 2,500 प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत. या 18,000 उपकेंद्राच्या ठिकाणी काम करणारे आरोग्य सेवक सेविका यांची संख्या बघितली तर ती साधारण 40,000 एक आहे. त्याचप्रमाणे PHCला काम करणाऱ्यांची संख्या बघितलं, आरोग्य सहाय्यक सहाय्यिका, आरोग्य सेवक सेविका आणि तालुका स्तरावर काम करणारे आरोग्य पर्यवेक्षक यांची जर संख्या बघितली तर ती सुमारे 10-12 हजार आहे. साधारण एक 55,000 ही आमची राज्यातली जिल्हा परिषदकडची पदसंख्या आहे. परंतु यातील जवळजवळ आमची 55% पदं रिक्त आहेत. म्हणजे साधारण आमची 27-28 हजार पदं रिक्त आहेत. म्हणजे काम करणारे आमचे सध्या 54,000 पदनिर्मिती आहे, पण काम करणारे आहेत किती? 22-23 हजार. आणि 22-23 हजार लोकांकडून या पुरुष आरोग्य महिला आरोग्य कर्मचाऱ्याकडून शासन प्रत्येक इंडिकेटरचं, प्रत्येक निर्देशांकाचं 100% उद्दिष्टपूर्ती झालेली पाहिजे म्हणतं. कसं होणार? तरी पण आमचे लोक करत आहेत आणि याचा शासनाला अजिबात जाणीव नाही. मेडिकल तिथं सुपरविजन करणारा जो एक मेडिकल संवर्ग आहे, वैद्यकीय अधिकारी, तो त्या पद्धतीने कर्मचाऱ्यांकडून काम करून घेतोय. त्यांचे 2-2 पदं भरलेली आहेत, परंतु त्यांच्या मेडिकल ऑफिसर आणि हा खाली काम करणारा ANM MPW यांच्यामध्ये सुद्धा एक केडर आहे, आरोग्य सहाय्यक LHV, यांची सुद्धा पदं रिक्त आहेत, त्यांची सुद्धा पदनिर्मिती होणे गरजेचं आहे. परंतु या सगळ्या बाबीकडे शासन अक्षम्यरित्या दुर्लक्ष करत आहे आणि ही बाब जाणून घेणं येता फक्त गुणात्मक काम होण्याऐवजी संख्यात्मक काम होण्याची अपेक्षा करतो आणि पोर्टल, वेबसाईट याच्या माध्यमातून सगळ्या इंडिकेटरचे आकड्यांची सतत अपेक्षा करतो. तुम्ही कुठं कामावर आहेत याचे फोटोची अपेक्षा करतं आणि म्हणजे आम्हाला असं वाटतं की पूर्वी आमच्याकडून गुणात्मक काम होतं, आतासुद्धा आम्ही गुणात्मक काम करण्याचा प्रयत्न करतोय, अत्यंत उत्तमरित्याने आमचं काम सादर करण्याचा प्रयत्न करतोय, काम सेवा देण्याचा प्रयत्न करतोय, परंतु शासनाच्या ह्या रिक्त पदं न भरण्यामुळे आमच्या कर्मचाऱ्यावर प्रचंड ताण निर्माण होत आहे. शासनाचा एक प्रोग्राम आलेला आहे की असंसर्गिक रोगाचं निर्मूलन. याच्यामध्ये काय आहे की असंसर्गिक रोगाचं निर्मूलन म्हणजे त्यामध्ये शुगर, BP, cancer इत्यादी रोगाचा समावेश होतो. परंतु या असंसर्गिक रोगाचं दूरीकरण करता करता इतका ताण आमच्या कर्मचाऱ्यावर आलेला आहे, कारण 100% काम तुम्ही 45% लोकांकडनं पूर्ण करून घ्यायचा प्रयत्न करताय आणि हे 45% लोक काम करत असताना त्यांच्यावर इतका ताण आलेला आहे की असंसर्गिक रोगाचं दूरीकरण करताना असंसर्गिक रोगापैकी BP, sugar या रोगाची बाधाच आमच्या लोकांना होत आहे. त्यामुळे त्यांचं जीवनमान, आयुष्यमान कमी होत आहे, अकाली दुःख निधन होत आहे आणि त्यामुळे कुटुंबावर त्यांच्या प्रचंड ताण निर्माण होत आहे.
सामान्य माणसांना ही आरोग्यसेवा म्हणजे सगळी यंत्रणा वगैरे सगळी ही एकच आहे असं माहीत असतं, पण आरोग्यसेवेत पॅरामेडिकल केडर आणि कंत्राटी केडर असं काहीतरी प्रकार आहेत. अर्थात या गोष्टी आम्हाला तर कळायचं काही मार्ग नाही आहे, पण यामध्ये आरोग्यसेवकांची कोंडी होत असल्याचं मात्र म्हटलं जातं, हे मात्र कानावर आले. काय प्रकार आहे हा नेमका?
आता जर बघितलं तर शासनाने जो एक धारणा अशी केलेली आहे पूर्वीपासून काय की दोन प्रकारच्या सेवा देतं शासन, एक उपचारात्मक आणि एक प्रतिबंधात्मक. प्रतिबंधात्मक सेवा म्हणजे काय की रोग होऊ नये, आजार होऊ नये त्या दृष्टीने घ्यावायची दक्षता काय, म्हणजे अतिसार जर व्हायचा नसेल, हागवण जर व्हायची नसेल तर त्यासाठी आपण पाणी कसं पिलं पाहिजे, स्वच्छता कशी राखली पाहिजे, वैयक्तिक स्वच्छता यासाठी काय केलं पाहिजे, तर ते आरोग्य सेवकाचं माध्यम आहे. तसंच माता मृत्यू होणे, बाल मृत्यू होणे आणि देशासाठी बाळकांच्या माध्यमातून मातेच्या माध्यमातून जी मुलं जन्माला येतात ही मुलंच उद्या देशाची संपत्ती आहे आणि ही मुलं सुदृढ होण्यासाठी आणि सबल होण्यासाठी आणि देशासाठी सबल आणि सुदृढ संपत्ती निर्माण करण्यासाठी आमची महिला आरोग्य कर्मचारी म्हणजे आरोग्य सेविका अतोनात कष्ट घेत असते. आणि ती आज जर बघितलं आपण, माता मृत्यूचं प्रमाण अतिशय कमी झालेलं आहे, बालमृत्यूचं प्रमाण अतिशय कमी झालेलं आहे. कशामुळं? तर आम्ही दिलेल्या उत्तम आरोग्य सेवेमुळे. परंतु उपचारात्मक सेवा देणारा जो मेडिकल संवर्ग आहे म्हणजे डॉक्टर मंडळी, BMS मंडळी, MBBS मंडळी यांची नियुक्त्या कशासाठी आहेत? उपचारात्मक सेवा देण्यासाठी, म्हणजे आजार झाल्यानंतर उपचार करायचे. पण हा संवर्ग प्रशासनामध्ये अत्यंत वेगळ्या पद्धतीने हस्तक्षेप करून, पॅरामेडिकल संवर्गामध्ये अतिशय वेगळ्या पद्धतीने हस्तक्षेप करून प्रतिबंधात्मक सेवाचं लक्ष न देता उपचारात्मक सेवाकडेच लक्ष केंद्रित व्हायला लागलेलं आहे. आणि याला कारणीभूत आहेत की प्रशासनामध्ये, शासनामध्ये उच्च पदावर बसलेली सगळी डॉक्टर मंडळी आणि ह्या डॉक्टर मंडळींचा म्हणजे मेडिकल संवर्गाचा उद्देश असा आहे की ही सेवा पूर्णपणे उपचाराधारित निर्माण करायची, प्रतिबंधात्मक बंद करायची आणि हा जो पॅरामेडिकल संवर्ग आहे याचा नामशेष झाला पाहिजे आणि त्या दृष्टीने शासन पावलं करत आहे. आणि ही सगळं करत आहे कुठला, तर मेडिकल संवर्ग करत आहे, मेडिकल केडर करत आहे. आणि त्याच हेतूने ह्या मेडिकल केडरनी मंत्री महोदयांच्या किंवा पदाधिकाऱ्यांच्या किंवा त्याचप्रमाणे पुढारी मंडळींच्या डोक्यात कायम हे मेडिकलचे लोक, संवर्गाचे लोक भरवतात की नाही यासाठी डॉक्टर नेमला पाहिजे, मग तो BMS असला पाहिजे, BHMS असला पाहिजे, हे निम्न लोक कामच करत नाहीत की हे निम्न संवर्गाची गरज नाही आहे, पॅरामेडिकल संवर्गाची गरज नाही आहे, निम्न वैद्यकीय संवर्गाची गरज नाही, हेच नेहमी त्यांच्या कानभरणी करतात. त्यांचा उद्देश काय आहे की ही संपूर्ण आरोग्य सेवा ही मेडिकल संवर्गाने व्यापून टाकली पाहिजे आणि पॅरामेडिकल पूर्ण त्या ठिकाणी नामशेष झाला पाहिजे. आणि त्यामुळे त्यांना काय होणार आहे की त्यांचे हेतू म्हणजे सगळ्या वेगवेगळ्या तपासण्या, म्हणजे आजार झाल्यानंतरच्या सगळ्या गोष्टी या माध्यमातून आर्थिक शोषण जनतेचंही करण्याचा त्यांचा, कारण त्यांचे प्रायव्हेट डॉक्टरांबरोबर, प्रायव्हेट हॉस्पिटलबरोबर कॉन्टॅक्ट असतात आणि अशा प्रकारची ही सगळी एक व्यूहरचना आहे अशी आमच्या कर्मचाऱ्यांची किंवा संघटनेची धारणा होत आहे. आणि मग अशा पद्धतीने पॅरामेडिकल संवर्ग नामशेष करण्यासाठी काय करायला पाहिजे, तर नेहमी कान भरायचे की पॅरामेडिकल संवर्ग काम करत नाही, मग काय करा, कंत्राटी आरोग्य सेवा घ्या. पॅरामेडिकल संवर्गातली काही पदं कंत्राटी करायची, मग ती कंत्राटी स्वरूपात भरली जायची. परत कंत्राटी स्वरूपात भरता भरता नाही, आता टेंडर पद्धत निघाली, आउटसोर्सिंग, एखाद्या संस्थेच्या माध्यमातून आउटसोर्सिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी पदभरती करायची. शासनाकडे आधीच चतुर्थ श्रेणीची पदभरती बंद झालेली आहे, ती आउटसोर्सिंगच्या माध्यमातून आहे. सिक्युरिटी गार्ड आउटसोर्सिंग आहे, ठीक आहे, हे सेवा देणारे लोक आहेत, पण प्रत्यक्ष तांत्रिक जोखमीच्या सेवा देणारे जे आरोग्य सेवक आहेत, सेविका आहेत, आरोग्य सहाय्यक सहाय्यिका यांच्यासुद्धा ह्या कंत्राटी किंवा आउटसोर्सिंगच्या माध्यमातून सेवा घेण्याचा ह्या प्रशासनामधील डॉक्टर मंडळींचा प्रयत्न आहे. एवढंच नव्हे तर काही प्राथमिक आरोग्य उपकेंद्र ही प्रायव्हेट संस्थांना चालवण्याच्या दृष्टीने आउटसोर्सिंग संस्थांना चालवण्याचा द्यायचा मानस आहे. आणि यामुळं भारत देशातील नवे नवे आपल्या महाराष्ट्रातील आरोग्य सेवेवर अत्यंत विपरीत परिणाम होणार आहे. आणि ही आमच्या संघटनेच्या किंवा कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने धोक्याची घंटा आहे असं नाही, तर जनतेच्या दृष्टीने सुद्धा अत्यंत धोक्याची घंटा आहे.
जाधव साहेब, जनतेला आरोग्य सेवा देणाऱ्याची अवस्था खरोखरच खूप बिकट दिसते. आरोग्य व्यवस्था जर अशी ऑक्सिजनवर असेल तर काय होणार तरी काय हो? हा जो काही सगळा सावळा गोंधळ जो काही सुरू आहे तो कसा बंद करता येईल? नाही म्हणजे आरोग्य कर्मचाऱ्यांची गाडी रुळावर येण्यासाठी नक्की काय करावं लागेल असं तुम्हाला वाटतं, म्हणजे तुमच्या संघटनेला वाटतं?
याच्यामध्ये प्रथमतः जी रिक्त पदं आहेत ती रिक्त पदं भरली पाहिजेत, रिक्त पदाचा अनुशेष भरला पाहिजे एक. आणि कर्मचाऱ्यांची सेवा अतिशय चांगल्या प्रकारे जनतेला पोहोचण्यासाठी त्यांचं वेतन वेळेवर केलं पाहिजे, म्हणजे समाधानाने तो कर्मचारी त्या ठिकाणी सेवा वेळच्या वेळेस आणि उत्तमरित्या देईल. एक दोन भाग झाले. तिसरा भाग, आउटसोर्सिंग आणि कंत्राटीकरणच्या सेवा बंद केल्या पाहिजेत. सगळे पदं रेग्युलर ठेवली पाहिजेत आणि रेग्युलर पदाच्या माध्यमातूनच जनतेला आरोग्यसेवा दिली पाहिजे. कारण रेग्युलर जो कर्मचारी असतो, नियमित कर्मचारी असतो, त्याला जबाबदारीची पूर्ण जाणीव असते आणि त्या जबाबदारीच्या जाणीवेतून तो त्या ठिकाणी सक्षमपणे आरोग्यसेवा देत असतो. शासनाला काही आम्ही मार्ग सुचवले की हे कंत्राटी सेवेत आमची रिक्त पदांचा अनुशेष भरण्यासाठी जे आमच्या आरोग्य सेविकेची पदं आहेत, मूळ ग्रामीण भागात काम करणारे ह्या आरोग्य सेविका ज्या कंत्राटी आरोग्य सेविका आहेत त्या फक्त कंत्राटी आरोग्य सेविकांचं रेग्युलर आरोग्य सेविकेच्या पदावर समायोजन करून घ्यावं, ही आम्ही 2015 पासून शासन दरबारी मागणी घातलेली आहे. त्याचप्रमाणे आरोग्य सेविका सेवकांची पदं वाढवली, पदनिर्मिती केली, पण ती पदं भरली नाहीत. तर त्याचप्रमाणे त्याच्यावर पर्यवेक्षण करणारं आरोग्य सहाय्यक, सहाय्यिका, आरोग्य पर्यवेक्षक यांची सुद्धा पदसंख्या वाढवली पाहिजेत. प्रत्येक PSCच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी, जिल्हा परिषदच्या ठिकाणी, प्रशिक्षण केंद्राच्या ठिकाणी आरोग्य सहाय्यक, सहाय्यिका, आरोग्य पर्यवेक्षक यांची पदं वाढवली पाहिजेत आणि ही सरळ सेवेने पदं भरली पाहिजेत आणि ही सरळ सेवेने पदं तात्काळ भरली पाहिजेत. तर त्या माध्यमातून आपल्याला आरोग्यसेवा सुरळीत करता येईल. तसंच आमच्या वेतनाच्या समस्या जशा आहेत तसे काही संवर्गाच्या वेतन त्रुटीच्या समस्या आहेत, वेतन श्रेणीच्या समस्या आहेत. आमचा आरोग्य सहाय्यक म्हणजे जो सुपरविजन आरोग्य सहाय्यक सेवकावर सुपरविजन करणारा केडर आहे, याची गेल्या 20 वर्षापासून वेतन श्रेणीची वेतन त्रुटीची समस्या आहे. आज आरोग्य सेवक आणि सहाय्यक तथा आरोग्य निरीक्षक याची वेतन श्रेणी एकच झालेली आहे. त्यामुळे वरच्या पदावर काम करताना त्याला जे त्याचा सन्मान, त्याचं जे मानसिक समाधान व्हायला पाहिजे किंवा त्या दृष्टीने एक आपण बाबा पूर्वी हे काम करत होतो, आता आपली पदोन्नती झाली, मग आपल्या पदोन्नती झाल्यानंतर आपला हा पगार वाढलाय, आपण आणखी कामाला न्याय दिला पाहिजे, ही जी भावना निर्माण व्हायला पाहिजे त्या भावनेच्या ठिकाणी संकुचितता निर्माण होते आणि त्यामुळं कर्मचाऱ्याच्या रोजच्या कामावर परिणाम होतो. याची शासनाने दखल घेऊन आरोग्य सहाय्यक, आरोग्य सहाय्यिका आणि आरोग्य पर्यवेक्षक याचे आमच्या संघटनेकडून आम्ही ज्या प्रस्तावित केलेल्या वेतन श्रेण्या आहेत त्या वेतन श्रेण्या त्या ठिकाणी मंजूर कराव्यात आणि त्या वेतन श्रेण्या द्याव्यात. त्याचप्रमाणे कंत्राटी आणि आउटसोर्सिंगच्या माध्यमातून सगळी भरती प्रक्रिया बंद करावी. आणि पूर्वी आमच्याकडे प्रत्येक PSCला मेडिकल ऑफिसरचं 2 पदं होती, एक मेडिकल ऑफिसर वैद्यकीय आणि एक मेडिकल ऑफिसर अवैद्यकीय. अवैद्यकीय मेडिकल ऑफिसर हा संपूर्णतः प्रतिबंधक आरोग्य सेवेचं नियंत्रण आणि त्याचप्रमाणे त्या ठिकाणी त्याच्यावर पर्यवेक्षण करून त्या सेवा कशा सुरळीत चालतील आणि हे पाहत होता, प्रशासन पाहत होता. आणि मेडिकल संवर्गातला मेडिकल ऑफिसर हे काय पाहत होते तर उपचारात्मक आरोग्य सेवा देत होते. तर त्याचप्रमाणे पूर्वीप्रमाणे आमचा प्रत्येक PSCला एक वैद्यकीय अधिकारी अवैद्यकीय म्हणजे पॅरामेडिकल संवर्गातून असावा, ही एक आमच्या शासनाकडे मागणी आहे. आणि अशा पद्धतीने शासनाने आमच्या सगळ्या मागण्याचा विचार केला आणि त्याला जर न्याय दिला तर आपले आरोग्यसेवा अत्यंत ग्रामीण भागातील आरोग्यसेवा अत्यंत सुरळीत होईल आणि ती सुरळीत आणि सक्षम झाल्याने निश्चितच देशाच्या सुदृढ मनुष्यबळ आणि सक्षम मनुष्यबळ निर्माण होण्याच्या दृष्टीने शासनाचं जे धोरण आहे त्याच्यामध्ये निश्चित यशप्राप्ती होईल. अन्यथा आरोग्य कर्मचाऱ्यांचं जर असंच उपेक्षा होत राहिली तर यासाठी आपल्याला निश्चित काहीतरी वेगळा विचार करून आरोग्य कर्मचारी त्या ठिकाणी दुर्लक्षित होऊन तो स्वतः संकुचित होऊन या ठिकाणी या सेवेपासून कुठंतरी पराङ्मुख होईल अशी आम्हाला सुद्धा भीती वाटते. म्हणून आमची शासनाला विनंती आहे की त्यांनी या सगळ्या बाबीचा विचार करावा, नाहीतर मग शेवटी विनंती करून घटनात्मक मार्गाने, संसदीय मार्गाने आम्ही प्रयत्न करतोयच आणि या प्रयत्नाला जर यश नाही आलं तर शासनाने दखल घ्यावं अशा प्रकारचं एक उग्र आणि निश्चितपणाने आक्रमक पद्धतीचं आंदोलन आम्हाला नाईलाजाने करावं लागलं आणि त्याच्यामुळे जे दुष्परिणाम होतील त्यासाठी सुद्धा निश्चितच शासन जबाबदार असणार आहे. एवढी शासनाने आमच्या विनंतीची, आमच्या मागणीची विनंती स्वीकारावी अशी अपेक्षा आहे शासनाकडनं.
धन्यवाद शिवराज जाधव साहेब. अत्यंत नेमक्या पद्धतीनं आपण आपल्या आरोग्यसेवा कर्मचाऱ्यांच्या व्यथा मांडल्या आहेत. लवकरात लवकर आरोग्य कर्मचाऱ्यांना अपेक्षित असं सगळं काही घडावं अशी अपेक्षा आहे. त्यासाठी शासनालाही सद्बुद्धी मिळावी, सद्बुद्धी द्यावी अशीही प्रार्थना करतो आम्ही. तुम्हालाही या कामासाठी मनापासून शुभेच्छा, तुमच्या संघटनेलाही शुभेच्छा.
धन्यवाद गोडगे साहेब. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आमच्या समस्या, प्रश्न निश्चितपणे जाणून घेतल्या आणि सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करताय, त्याबद्दल खरोखर मी आपला मनपूर्वक धन्यवाद आहे. आणि आपण आमच्या म्हणजे मीडियासुद्धा आज देशाचा चौथा स्तंभ आहे आणि हा स्तंभ आमच्या जिल्हा परिषदच्या पुरुष आरोग्य कर्मचाऱ्यावर बरोबर असल्याचा आम्हाला अभिमान वाटतो आणि याचा निश्चितच आम्हाला त्याचा फायदा होईल याची मला खात्री आहे आणि त्याबाबत मी आपल्याला अतिशय आमच्या संघटनेच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद देतो आणि यापुढील आम्हाला जे सहकार्य असेल ते आपण निश्चितच द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद साहेब.
धन्यवाद. मित्रांनो, तुमच्यासाठी एकच विनंती, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. जाता जाता एक लाईक तर तुम्ही करालच. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.